नमस्कार. आज या वर्धापन दिनानिमित्त तमाम या ठिकाणी उपस्थित असलेल्या बंधू भगिनींचं आणि दैनिक अंबरनाथ टाईम्सचे जे आमचे वाचक आहेत, जाहिरातदार आहेत, हितचिंतक आहेत, यांचंसुद्धा आजचा या वर्धापन दिन साजरा करताना त्यांचंसुद्धा मी अगत्यानं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. खरं तर दैनिक अंबरनाथ टाईम्सची सुरुवात एक वेगळ्या वाटेवरून झालेली आहे. जेव्हा 1972ला दुष्काळ पडला त्यावेळी आईवडील मुंबईला आले आणि ते अंबरनाथमध्ये आमचे चुलते च्या तिकडं स्थायिक झाले. आणि खरं तर त्यावेळेला इकडं झोपडपट्टी होती आणि अशा खडतर काळामध्ये मी बोर्डिंगमध्ये राहून जवळपास 12वीपर्यंत सायन्सपर्यंत मी शिक्षण केलं. त्यावेळेला मला नोकरीच्या निमित्ताने कल्याण महापालिकेमध्ये 1988ला शिवलिंग भोसले आयुक्त होते आणि त्यांच्याकडे मी नोकरीसाठी गेला असता आणि एक मागासवर्गीय समाजातला तरुण 12वी सायन्सपर्यंत शिक्षण घेतला, त्याला नोकरी दिली पाहिजे म्हणून त्यांनी मला बरोबर घेऊन आपल्या स्वतःच्या गाडीत गेले आणि जाता जाता त्यांनी विषय काढला की यापूर्वी काय करत होता, तर मी यापूर्वी लोकसत्ता असेल, नवशक्ती असेल, इथं फ्री प्रेसला मी बातम्या घेऊन जायचं. सुरेंद्र कर्णिक हे बातम्या द्याय, मी बातम्या घेऊन जायचं. तर साहेब मला पेपरचं सर्व माहीत आहे असं त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी मला सांगितलं तुला नोकरी नको, तू आता पेपर चालव. आणि म्हणून त्यांनी मला हे दिल्लीवरून अंबरनाथ टाइम्स हे टायटल साप्ताहिक होतं, त्यांनी मला सँक्शन करून आणून दिलं आणि मला पेपर काढायला सुरुवातीला मदत केली. 9 ऑगस्ट 1988 साली त्यावेळचे राज्यमंत्री स्वर्गीय नकुल पाटील, रामूशेठ हेबळी आणि स्वर्गीय शिवलिंग भोसले यांच्या मी हस्ते या साप्ताहिकाचं मी प्रकाशन केलं. आणि त्यानंतर हळूहळू 1993ला आताचे समाज कल्याण मंत्री, केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले आणि माजी गृहराज्यमंत्री माणिकराव ठाकरे यांच्या हस्ते मी या दैनिकात रूपांतर केलं. तो काळ होता 1983. आणि दैनिक चालू होता. ग्रामीण भागात काम करणारे धडाडीचे आणि सर्वांना मिळून मिसळून घेऊन चालणारे असे किसन शेठ कतुरे साहेब मला भेटले. त्यांच्या माध्यमातून बरंच काही मार्गदर्शन झालं आणि ते जिल्हा परिषद पहिल्यांदाच सरपंच होते, जिल्हा परिषद सभापती होते आणि अंबरनाथमध्ये पंचायत समितीचं ऑफिस आहे, तिथून आमची अधिक जवळीकता, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं.
जेव्हा कतोरे साहेब हे जिल्हा परिषदेला अध्यक्ष झाले 2002 साली, तेव्हा त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनाने खरं तर अंबरनाथ टाइम्सने चांगली प्रगती केली. आणि हे प्रगती करत असताना अंबरनाथ शहरातील मग आपले विश्वनाथ शेठ पनवेलकर असतील किंवा श्याम गायकवाड असेल किंवा अनेक असे गुलाबशेठ असतील, अब्दुलभाई शेख असतील, असे आमचे जवळचे मित्रमंडळी सतत म्हणजे आमच्या सुखदुःखात असणारे, मला पेपरला मदत करणारे सर्व शासकीय अधिकारी असतील, यांनी खरं तर ह्या पेपरला तारलं म्हणलं तरी हरकत नाही. आमचे खरं तर माजी जिल्हा माहिती अधिकारी राजपूत साहेब यांनीसुद्धा आम्हाला मदत केली होती. गाडे म्हणून होते, त्यांनी आम्हाला या बाबतीमध्ये मदत केली होती. सदाशिव कांबळे असतील, म्हणजे किती असे नावं घ्यावं, अशा लोकांनी या पेपरमध्ये हातभार लावलेला आहे. असं करता करता 36व्या वर्धापन दिनापर्यंत आम्ही पोचलेलो आहे. माझे बंधू राजेंद्र सूर्यवंशी जेव्हा कॉलेज संपलं तेव्हा त्यांना याच्यात घेतला. त्याचबरोबर माझा छोटा भाऊ बालाजी सूर्यवंशी त्यालाही यामध्येच टाकलं. आणि खरं तर यात माझ्या सर्वात मोठा कोणाचा असेल तर माझ्या आईवडिलांचा आहे. यापुढेही आपण असंच माझे पुढची पिढी हे काम चालू ठेवेल. खरं तर आम्ही दरवर्षी या वर्धापन दिनानिमित्त एक सांस्कृतिक कार्यक्रम देतो. अंबरनाथकरांना काहीतरी एक विचार विनिमय, त्यांच्याशी एक बोलण्याची, त्यांच्याशी जवळीक साधण्याची, चर्चा करण्याची एक संधी मिळावी म्हणून हा एक कार्यक्रम साजरा केलो. हा सामाजिक कार्यक्रम आहे. अंबरनाथ टाइम्सच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे, मग कला क्षेत्रात असतील, क्रीडा क्षेत्रात असतील, शैक्षणिक क्षेत्रात असतील, अशा धार्मिक क्षेत्रात असतील, अशा काही मान्यवरांचा सन्मान करण्याचा आम्हाला संधी मिळाली. आणि असं हळूहळू करून आता हे डिजिटल युगात हा पेपर आलेला आहे. पेपर चालू केला त्यावेळेला खरं तर सांगायचं म्हणजे अनेक अडचणी यायच्या. लोक मला बरेच असे भीती घालायचे. मग अशी भीती मग ते कुठलीही असो या, मग ते दादागिरीची असो, पत्रकाराने एखादी बातमी टाकलेली असो, कोणाच्या विरोधात लिहिलेली असो, पण आम्ही सत्य सोडलेलं नाही. छत्रपती शिवाजींनी 18 पगड जातींना जसं घेऊन स्वराज्याची वाटचाल चालू केली, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी जे बहिष्कृत भारत, मूकनायक, जनता हे साप्ताहिक सुरू केलं, वृत्तपत्र सुरू केलं. शाहू महाराज आणि महात्मा फुले यांच्या विचार आम्ही आमच्या बरोबर घेऊन आम्ही वाटचाल करत असतो. मला आज अतिशय आनंद होतो आहे की आज हा 36वा वर्धापन दिन साजरा करताना खरं तर मी एक सांगेन जाता जाता की जर आमचे देणगीदार, आमचे जाहिरातदार, आमचे वाचक, राजकीय मंडळी, आमचे शासकीय अधिकारी, त्याचबरोबर आमचे प्रतिनिधी वृत्तपत्राचे ठाणे जिल्ह्यातील असतील, ठाणे जिल्ह्याच्या बाहेरचे असतील, अशाच पद्धतीने आपण दैनिक अंबरनाथ टाइम्सचा 100वा वर्धापन दिन साजरा करावा अशी मला अपेक्षा आहे आणि त्या वर्धापन दिनाला आपण असेच मोठ्या संख्येने उपस्थित राहाल याचा मला विश्वास आहे. त्याबद्दल आपले धन्यवाद, आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.